पूर्ण केरळ राज्य त्यांना आज जिवंत हुतात्मा म्हणून ओळखतं. चष्मा लावलेले, जवळजवळ 6 फूट उंच, वयाच्या 50शीतही बलदंड शरीरयष्टी टिकवून असलेले सदानंद मास्टर जेव्हा त्यांच्या विद्यार्थ्यांना इतिहास शिकवण्यात रंगून गेलेले असतात, तेव्हा त्यांच्याकडे बघून वाटतही नाही की त्यांचे दोन्ही पाय गुडघ्यापासून तुटलेले आहे. गेली 20 वर्ष सदानंद मास्टरजी कृत्रिम पाय लावून वावरतायत. पण त्यांच्या उत्साहात, काम करण्याच्या शक्तीत जराही बदल नाही. त्यांचे विद्यार्थी त्यांना माशे म्हणून ओळखतात. आपल्या या लाडक्या शिक्षकांसाठी सदानंदन मास्टर यांचे विद्यार्थी काय वाटेल ते करायला तयार आहेत. इतकेच मास्टरजी विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. 1994 साली जेव्हा सदानंदन मास्टरजींना आपले दोन्ही पाय गमवावे लागले, तेव्हा ते फक्त 30 वर्षाचे होते. त्यांना अपघात झाला होता किंवा कुठला आजारही झाला नव्हता. सदानंद मास्टरजींचे पाय केरळमधल्या कम्युनिस्ट गुंडांनी अत्यंत क्रूरपणे करवत वापरून गुडघ्यांपासून कापून टाकले होते, ते सुद्धा भर बाजारात. सदानंदन मास्टरजींचा गुन्हा एकच होता. साम्यवादी विचारांची परंपरा असलेल्या कुटुंबात जन्मून देखील त्यांनी राष्ट्रवादी विचारांकडे वळण्याचं धाडस केलं होतं. कम्युनिस्ट वडिलांचा मुलगा संघ विचारांनी प्रभावित होऊन स्वयंसेवक झाला होता, तेही केरळच्या कन्नूर जिल्ह्यात, जो जिल्हा केरळमधल्या साम्यवादी हिंसाचाराचा मूळ स्रोत आहे. ह्या जिल्ह्यातल्या गावच्या गाव तशी या जिल्ह्यातली गावांच्या गावं अशी आहेत जिथं फक्त एकाच राजकीय विचारसरणीचा म्हणजे साम्यवादाचा प्रभाव चालतो. दुसरा कुठल्याही विचारप्रणालीचे वारे जरी इथे फिरकले तरी अत्यंत क्रूर अशी हिंसा वापरून त्या विचारसरणीच्या लोकांचा समूळ. या जिल्ह्यातल्या गावची गावं अशी आहेत जिथं फक्त एकाच राजकीय विचारसरणीचा म्हणजे साम्यवादाचा प्रभाव आहे. दुसऱ्या कुठल्याही विचारसरणीचे रिटेक. ह्या जिल्ह्यातली गावाच्या गावं अशी आहेत जिथे फक्त एकाच राजकीय विचारसरणीचा म्हणजे साम्यवादाचा प्रभाव चालतो. दुसरा कुठल्याही विचारप्रणालीचे वारे जरी इथे फिरकले तरी अत्यंत क्रूर अशी हिंसा वापरून त्या विचारसरणीच्या लोकांचा समूळ बिमोड करण्यात येतो आणि तरीही राष्ट्रवादी विचार केरळमध्ये संघाच्या रूपानं रुजतोय, वाढतोय. सदानंद मास्टर हे त्या रुजत्या वाढत्या राष्ट्रवादीचे मूर्तिमंत प्रतीक आहे. ही आहे सदानंदन मास्टर यांची कहाणी त्यांच्याच शब्दात सांगितलेली. मी कन्नूर जिल्ह्यामधल्या मट्टन्नूर जवळच्या एका छोट्या गावात वाढलेला मुलगा. माझे वडील कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते. माझा मोठा भाऊ कम्युनिस्ट पक्षाच्या युवा शाखेचं काम करायचा. साहजिकच लहानपणापासून मलाही साम्यवादी विचारांचंच बाळकडू मिळालं. त्यात कन्नूर जिल्हा म्हणजे केरळमधल्या साम्यवादाची प्रयोगशाळा. कन्नूरमधल्या पिनरई या गावात पहिल्यांदा केरळमध्ये साम्यवादी विचार रुजला. सध्याचे केरळचे मुख्यमंत्री पिनरई विजयन हे ह्यांचे गावचे. त्यांच्यावर राजकीय हिंसाचाराचे आरोपही आहे. कन्नूरमध्ये दुसऱ्या कुठल्याही विचारसरणीला पाय रोवू द्यायचा नाही हे कम्युनिस्ट पक्षाने ठाम ठरवलेलं. त्यामुळे इथला कुणीही रहिवासी राष्ट्रीय विचाराकडे आकृष्ट होताना दिसला की त्याच्याविरुद्ध, त्यांच्या कुटुंबाविरुद्ध पद्धतशीरपणे मोहीम काढली जायची. आधी राजकीय आणि सामाजिक बहिष्कार, मग पदोपदी कामात अडवाअडवी आणि सगळ्यात शेवटी नृशंस हिंसाचार अशी सगळी शस्त्रे वापरून विरोधी विचारांचा कोमोड करणं हे केरळमधल्या कम्युनिस्टांचे धोरणच आहे. तरीही अशा भयानक प्रतिकूल परिस्थितीमध्येही कन्नूरमध्ये संघकार्याची स्थापना झाली. साम्यवादाच्या दादागिरीला कंटाळलेले, कम्युनिस्ट विचारांमधला फोलपणा उमजू लागलेले माझ्यासारखे काही तरुण संघ विचाराकडे वळायला लागले. सुरुवातीला संघ गावागावात रुजवण्यासाठी कार्यकर्त्यांनी घेतलेले असीम कष्ट आम्हाला दिसतच होते. मी कॉलेजमध्ये असताना SFIचं काम करायचो, पण त्यापुरतं. मला कळून चुकलेलं होतं की साम्यवादी विचारसरणीत भारताला भेडसावणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं शक्य नाही. ह्याच दरम्यान माझी गावात काम करणाऱ्या काही संघाच्या कार्यकर्त्यांशी ओळख झाली. त्यांच्या देशकार्याविषयीची तळमळ, भारताला सतावणाऱ्या प्रश्नांची उत्तरे इथल्या मातीतच शोधणारी संघाची विचारसरणी ह्यांचा माझ्या मनावर नकळतच परिणाम होत गेला आणि मी संघ विचाराकडे आकृष्ट झालो. अधूनमधून शाखेवर जायला लागलो. माझ्या वडिलांनी मला संघविचाराकडे वळण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यात फार जाण नव्हती. कारण तोपर्यंत ते स्वतःही कम्युनिस्ट पक्षाच्या विचारसरणीला थोडेसे कंटाळले होते. पण माझ्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून ते मला अडवत होते. मी संघविचाराकडे वळलेला बघून SFIमध्ये माझ्याबरोबर काम करणारे मित्र मात्र खूप अस्वस्थ झाले. त्यांनी माझं मन वळवायचा खूप प्रयत्न केला, पण कम्युनिस्टांची अरेरावी, त्यांचा हिंसेकडे असलेला कल, कुठलाही विरोधी विचार निर्घृणपणे चिरडून टाकायची त्यांची असहिष्णु वृत्ती यामुळे माझा पुरताच भ्रमनिरास झाला होता. मी स्वतःला पूर्णपणे संघकार्याला वाहून घेतलं. आमच्या गावात एक संघ कार्यकारिणी एकत्र येऊन श्रमदानाने एक बस थांबा उभारला होता. केरळवर राज्य करणाऱ्या कम्युनिस्टांच्या नाकर्तेपणाचा तो बस थांबा एक प्रतीक होता. जे सरकार करू शकलं नाही ते संघशक्तीने साध्य करून दाखवलं होतं. त्यामुळे तो बस थांबा कम्युनिस्ट कार्यकर्त्यांच्या डोळ्यात सलत होता. 1993मध्ये सप्टेंबरच्या 8 तारखेला कम्युनिस्टांनी कन्नूरमध्ये बंद पुकारला होता. त्या दिवशी काही कम्युनिस्ट गुंडांनी झुंडीने येऊन तो बस थांबा तोडायला सुरुवात केली. आम्हाला खबर कळताच आम्ही संघ कार्यकर्तेही तिथे पोचलो. दोन्ही गटांमध्ये मारामारी झाली. मलाही बेदम मारहाण झाली. आम्ही प्रतिकार केला. ते कम्युनिस्टांना आवडलेलं नाही. आतापर्यंत त्यांनी केलेली गुंडागिरी मूकपणे लोक सहन करतात हेच माहीत होतं. मी कम्युनिस्ट विचारांची कास सोडून संघ विचाराकडे वळलेलो. त्यामुळे मी त्यांच्या डोळ्यात खूपच सलत होतो. मला जन्मभर लक्षात राहील असा धडा शिकवलाच पाहिजे असं कम्युनिस्टांना वाटत होतं. ती संधी त्यांना लवकरच मिळाली. मला अजूनही तो दिवस अगदी जसाच्या तसा आठवतो. 25 जानेवारी 1994ची संध्याकाळ. मी फक्त 30 वर्षांचा होतो. तेव्हा माझ्या बहिणीचं लग्न काही दिवसांवर आलं होतं. मी त्या संदर्भात काही बोलणी करायला म्हणून मी माझ्या काकांकडे गेलो होतो. आनंदात होतो मी. माझं लग्न ठरलं होतं. माझ्याच B.Ed.च्या वर्गात शिकणाऱ्या वनिता नावाच्या मुलीबरोबर. आम्ही दोघांनी प्रेमाच्या आणाभाका घेतल्या होत्या. दोघांचंही शिक्षण संपलं होतं.
आणि दोघांनी मिळून संसाराची उज्ज्वल स्वप्ने बघितली होती. आपल्यापुढे काय वाढून ठेवायचं त्याची आम्हाला दोघांनाही कल्पना नव्हती. माझं काम आटपून मी बसने रात्री 8 वाजता माझ्या गावात परतलो. माझ्या घरी जवळच्या बसस्टॉपवर मी उतरलो. ते माझी वाटच पाहत होते. ते कम्युनिस्ट पक्षाचे भाडोत्री कार्यकर्ते माझ्या गावातलेच होते. त्यातले काही मी ओळखीतही होतो. त्यांना चांगलाच ओळखत होतो. त्यांची माझी वैयक्तिक काहीच दुश्मनी नव्हती. पण त्या क्षणी ते द्वेषाने अंध झाले होते. मला घेरून त्यांनी जेरबंद केलं. काहींनी आजूबाजूला गावठी बॉम्ब फेकले. आजूबाजूचे तुरळक लोक घाबरून पळाले. त्या लोकांनी मग मला जमिनीवर पकडून ठेवलं आणि करवतीने माझे दोन्ही पाय गुडघ्यापासून खाली कापून काढले. त्या प्राणांतिक वेदना मी अगदी आजही विसरू शकत नाही. माझे पाय कापून ते कम्युनिस्ट गुंड थांबले नाहीत. त्यांनी माझे दोन्ही कापलेले पाय दूर चिखलात फेकून दिले आणि माझ्या रक्ताळलेल्या गुडघ्यांना शेण फासलं. शस्त्रक्रिया करून माझे पाय परत जोडले जाऊ नये म्हणून त्यांनी घेतलेली ती खबरदारी होती. त्याचं काम झाल्यावर मला तसंच तेथे बसस्टॉपवर रक्ताच्या थारोळ्यात तडफडत सोडून ते निघून गेले. अतिरक्तस्रावाने आणि वेदनेने मी इतका क्लांत झालो होतो की मला ओरडण्याचं देखील त्राण राहिलं नव्हतं. मी तसाच तेथे बेवारशी जनावरासारखा पडून राहिलो जवळजवळ अर्धा तास. खबर कळून पोलीस तिथे येईपर्यंत. पोलीस आले तेव्हा मी ग्लानीत होतो आणि पोलिसांनी आणि इतर संघ कार्यकर्त्यांनी मिळून मला शहरात मोठ्या इस्पितळात नेलं. एकाने दूर फेकलेले माझे पाय बरोबर घेतले. ते परत जोडता येतील म्हणून नव्हे, तर माझे पाय कसे कापून टाकले हे डॉक्टरांना कळावं म्हणून. दुसऱ्या दिवशी मी शुद्धीवर आलो तेव्हा माझ्या गुडघ्यांना पांढरं शुभ्र बँडेज बांधलेलं होतं आणि खाली खाली काहीच नव्हतं. कालपर्यंत मी धडधाकट होतो आणि आज दोन्ही पायांनी पांगळा झालेलो होतो. त्याच दिवशी वनिता, माझी होणारी पत्नी, मला भेटायला इस्पितळामध्ये आली. तिचा चेहरा पार विदीर्ण झाला होता. माझ्याजवळ होतं नव्हतं ते धैर्य एकवटून मी तिला सांगितलं की मी तिला तिच्या व्यसनातून मोकळं करतोय. तिने माझ्यासारख्या एका पांगळ्याबरोबर आता लग्न करू नये. तिच्या आईवडिलांनीही तिला हेच सांगितलं. पण ती मानेनाच नाही म्हणून सांगितलं. मी जवळजवळ 6 महिने इस्पितळात होतो. खूप कठीण दिवस होते ते. माझं आयुष्य मला निरर्थक वाटत होतं. मी कधीही कुणाचंही वाईट केलेलं नसताना हा भोग माझ्याच वाटेला का यावा हे मला कळत नव्हतं. नैराश्याने ग्रासलं होतं मला. पण संघाचे कार्यकर्ते नित्य नियमाने माझ्या भेटीला यायचे. मला सतत बोलत ठेवायचे. माझ्या मनाची उभारी टिकवून ठेवायला मदत करायचे. एकटा असलो की शाखेत शिकवलेली गाणी मी स्वतःशीच गुणगुणत राहायचो. माझे मनोधैर्य वाढवायचा प्रयत्न करायचो. वनिता ह्या सर्व काळात सतत माझ्याबरोबर होती. माझ्या कुटुंबीयांनी, तिच्या कुटुंबीयांनी, इतकंच काय ज्येष्ठ संघ कार्यकर्त्यांनी सांगून देखील ती माझ्याशी लग्न करण्याच्या तिच्या निश्चयापासून ढळसळली नव्हती. तिचा दुर्दम्य विश्वास आणि प्रेम, माझ्या कुटुंबीयांनी केलेली सेवा आणि संघाच्या कार्यकर्त्यांनी केलेले अथक साथ यामुळे मी माझ्या नैराश्यातून बाहेर आलो. डॉक्टरांनी जयपूर फूट बसवला. मी हळूहळू परत चालायची सवय करू लागलो. खूप दुखायचं. पहिल्यांदा कृत्रिम पाय बसवताना कातडी सोलवटायची. प्रत्येक पाऊल उचलताना अपरिमित वेदना व्हायच्या. पण हळूहळू सवय झाली. मी परत माझ्या पायावर उभा राहिलो आणि कोणाच्याही मदतीविना चार पावलं चाललो. तो दिवस केवळ माझ्यासाठीच नव्हे तर वनिताला आणि संघातल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा दिवस होता. आज जवळजवळ 20 वर्षं मी कृत्रिम पाय लावून वावरतोय. दिवसाला सलग 18-18 तास काम करतोय. मिळेल त्या वाहनाने मिळेल तसा प्रवास करतोय. तासनतास शाळेत उभा राहून शिकवतोय. किंबहुना मला पाय नाहीत ही जाणीवच मी विसरून गेलोय. वनिताचं आणि माझं लग्न झालंय. आम्ही एक छोटं घरकुलही उभारलं. आम्हाला एक मुलगीही आहे. ती बी. टेक करतेय. सध्या मी अजूनही संघाचं काम करतो. मला वनिताचा आणि माझ्या लेकीचा पूर्ण पाठिंबा आहे. माझ्या कुटुंबातल्या लोकांनाही आता राष्ट्रीय विचारांचं महत्त्व पुरेपूर उमजलंय. कम्युनिस्ट विचारांमधला फोलपणा आता त्यांना पुरताच कळलाय. इतकंच काय, ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला होता त्यातले काही लोक आता संघाकडे वळतायत. ज्यांनी माझे पाय कापले त्यापैकी काही जणांनी नंतर येऊन माझी माफी मागितली. माझा त्यांच्यावर राग नाही. कारण दोष त्यांचा नाही. ज्या विचारापोटी द्वेषाने आंधळे होऊन त्यांनी माझ्यावर हा भयंकर हल्ला केला त्या विचारांचाच हा दोष आहे. मी आज कोवळ्या मुलांना शिकवतो. त्यांना हा खाऊक द्वेष आंदण देण्याची माझी इच्छा नाही. संघ देशावर प्रेम करायला शिकवतो, एखाद्या व्यक्तीचा किंवा समाजधारेचा द्वेष करायला नाही. मला माझ्या विद्यार्थ्यांना देशप्रेम शिकवायचंय. कुठल्यातरी परकीय देशात उगम पावलेला विदेशी इझम शिकण्यापेक्षा त्यांनी या देशावर, ह्या मातीवर प्रेम करायला शिकावं. इथल्या प्रश्नांना इथल्या मातीतच उत्तरं शोधायला शिकावं एवढी माझी इच्छा आहे. पिनरई विजयन मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून केरळमध्ये कम्युनिस्टांचा हिंसाचार परत एकवर उफाळून आलाय. ज्या राज्याचा मुख्यमंत्री स्वतःच एखाद्या राजकीय खुनाच्या प्रकरणात आरोपी असेल त्या राज्यात हिंसा झाली असती तर नवल. केरळमध्ये राष्ट्रीय विचाराच्या लोकांपुढे फार मोठी आव्हानं आहेत. एकीकडे रक्तरंजित लाल हिंसाचार तर दुसरीकडे इस्लामी मूलतत्त्ववादी राज्यात हळूहळू मूळ धरत आहे. तर केरळच्या काही भागात ख्रिस्ती धर्मप्रसारकांचा अनिर्बंध संचार आहे. तरीही राष्ट्रप्रेमाची ज्योत केरळमध्ये सदैव तेवत राहील. कारण ही आदी शंकराचार्यांची जन्मभूमी आहे. संघाचा राष्ट्रीय विचारांचा प्रभाव केरळमध्ये हळूहळू पण निश्चितपणे वाढतो आहे. मला खात्री आहे की काही वर्षांत परिस्थिती जरूर